हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, वळूयात आपल्या आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न आहे शेरिंग तोबगे यांची कोणत्या देशाचे पंतप्रधान म्हणून दुसऱ्यांदा निवड करण्यात आलेली आहे? उत्तर आहे भूतान. तर शेरिंग तोबगे यांची भूतान देशाचे पंतप्रधान म्हणून दुसऱ्यांदा निवड करण्यात आलेली आहे. तर भूतान देशाबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तर भूतानची राजधानी आहे थिम्फू, भाषा आहे जोंगखा, इंग्लिश. राष्ट्रप्रमुख आहे जिग्मे घेसर नामग्याल वांगचुक. स्वातंत्र्य दिन आहे सतरा डिसेंबर एकोणीसशे सात आणि चलन आहे भूतानी डुलत्रोम, त्यालाच बी टी एन असेही म्हणतात. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, अश्वारूढ म्हणजे घोडेस्वारी खेळासाठी अर्जुन पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? उत्तर आहे दिव्यकृती सिंग. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, ट्युनिशिया प्रजासत्ताक देशाने कोणाची मानद वाणिज्य दूत म्हणून मुंबई येथे नियुक्ती केली? उत्तर आहे नंदकिशोर कागलीवाल. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, महाराष्ट्रातील नाशिक येथे सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? उत्तर आहे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. तर महाराष्ट्रातील नाशिक येथील सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे उद्घाटन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोण टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये दीडशे बळी घेणारा पहिला गोलंदाज ठरलेला आहे? तर उत्तर आहे टीम साऊदी. हा खेळाडू न्यूझीलंडचा आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या राज्यात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नमो महिला सशक्तीकरण अभियानाचे नमो महिला सशक्तीकरण अभियानाचा शुभारंभ करण्यात आला? उत्तर तर उत्तर आहे महाराष्ट्र राज्यात. तर महाराष्ट्र राज्यात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नमो महिला सशक्तीकरण अभियानाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. उत्तर आहे महाराष्ट्र.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, डी आर डी ओने ओडिशा राज्यातील चांदीपूर येथील किनाऱ्यावरून कोणत्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली? उत्तर आहे आकाश एन जी. तर डी आर डी ओने ओडिशा राज्यातील चांदीपूर येथील येथून या किनाऱ्यावरून आकाश एन जी क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे. उत्तर आहे आकाश एन जी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, ओडिशा येथील चांदीपूर चांदीपूर किनाऱ्यावरून डी आर डी ओने यशस्वी चाचणी घेतलेल्या आकाश एन जी क्षेपणास्त्राचा पल्ला किती किलोमीटर आहे? उत्तर आहे ऐंशी किलोमीटर इतका आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, सी एन एन न्यूज अठरातर्फे उल्लेखनीय कामगिरीसाठी यंदाचा इंडिया ऑफ the air पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? उत्तर आहे इस्रोला. तर सी एन एन न्यूज अठरातर्फे उल्लेखनीय कामगिरीसाठी यंदाचा इंडिया ऑफ the air पुरस्कार इस्रोला प्रदान करण्यात आलेला आहे. तर इस्रोबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तर इस्रोची स्थापना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर रोजी झालेली आहे. मुख्यालय आहे बेंगलोर. ब्रीदवाक्य आहे मानवी सेवेसाठी अंतराळ तंत्रज्ञान. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटद्वारे तिसरी आंतरराष्ट्रीय शिखर आंतरराष्ट्रीय साखर परिषद कोठे आयोजित करण्यात आली? उत्तर आहे पुणे येथे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणता व्याघ्र प्रकल्प हा भारतातील पहिला डार्क स्काय पार्क ठरला? उत्तर आहे पेंच व्याघ्र प्रकल्प. तर पेंच व्याघ्र प्रकल्प हा भारतातील पहिला डार्क स्काय पार्क ठरला आहे. तर उत्तर आहे पेंच व्याघ्र प्रकल्प. तर पेंच व्याघ्र प्रकल्पाबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तर पेंच व्याघ्र प्रकल्प हे मध्य प्रदेश व महाराष्ट्र या दोन राज्यांमध्ये पसरलेले पहिले उद्यान आहे. तर पेंच हे स्थान सिवनी जिल्हा व छिंदवाडा जिल्हा या दरम्यान आहे. तसेच या प्रकल्पाची पेंच व्याघ्र प्रकल्पाची स्थापना एकोणीसशे सत्याहत्तर रोजी झालेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्र सरकारने गर्भाशय व मुखाचा कर मुखाचा कर्करोगाचे प्रमाण कमी करण्यासाठी कोणत्या वर्षाच्या कोणत्या वर्षीच्या वयोगटातील मुलींसाठी एच पी व्ही लसीकरण मोहीम राबविण्याचा निर्णय घेतलेला आहे? उत्तर आहे नऊ ते चौदा वयोगटातील.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्र सरकारने गर्भाशय व मुखाच्या कर्करोगाचे प्रमाण कमी करण्यासाठी पुढील तीन वर्षात देशातील नऊ ते चौदा वयोवर्ष गटातील किती कोटी मुलींचे लसीकरण करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे? उत्तर आहे तर उत्तर आहे आठ कोटी मुलींचे लसीकरण करण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, गर्भाशय व मुखाचा कर्करोगाचे प्रमाण सर्वाधिक प्रमाण आढळणारा जगातील देशात भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर भारताचा क्रमांक पाचवा आहे. तर गर्भाशय व मुखाच्या कर्करोगाचे सर्वाधिक प्रमाण आढळणाऱ्या जगातील देशात भारताचा क्रमांक हा पाचवा आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या देशाने एच टू ए या रॉकेटचे प्रक्षेपण केले? उत्तर आहे जपान या देशाने एच टू ए या रॉकेटचे प्रक्षेपण केलेले आहे. तर जपानबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तर जपानची राजधानी आहे टोकियो, भाषा आहे जपानी, सरकार आहे वै वैधानिक राजतंत्र व संसदीय लोकशाही, राष्ट्रप्रमुख आहे सम्राट नारुहितो, पंतप्रधान आहेत योशिहिदे सुगा, स्वातंत्र्य दिन अकरा फेब्रुवारी सहाशे साठ, तसेच चलन आहे जपानी येन. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, शेरिंग तोबगे यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली? उत्तर आहे भूतान या देशाच्या पंतप्रधानपदी शेरिंग तोबगे यांची निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतात कोणत्या कालावधीत दरवर्षी राष्ट्रीय सडक सुरक्षा सप्ताह आयोजित करण्यात येतो? उत्तर आहे अकरा जानेवारी ते सतरा जानेवारी या दरम्यान दरवर्षी राष्ट्रीय सडक सुरक्षा सप्ताह आयोजित करण्यात येतो. तर हा सप्ताह कधीपासून सुरू कधीपासून या सप्ताहाची सुरुवात झाली? तर एकोणीसशे एकोणनव्वद या वर्षापासून राष्ट्रीय सडक सुरक्षा सप्ताहाची सुरुवात झालेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणती कंपनी जगातील सर्वाधिक महागडी कंपनी ठरलेली आहे? उत्तर आहे मायक्रोसॉफ्ट ही कंपनी जगातील सर्वात महागडी कंपनी ठरलेली आहे. तर उत्तर आहे मायक्रोसॉफ्ट.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, टाईम मासिकाच्या दोन हजार तेवीसच्या जागतिक सर्वोत्कृष्ट कंपनीच्या यादीत कोणाला स्थान मिळाले? तर उत्तर आहे इन्फोसिस. तर टाईम मासिकाच्या दोन हजार तेवीसच्या जगातील सर्वोत्कृष्ट कंपनीच्या यादीत कोणाला स्थान मिळाले? तर उत्तर आहे इन्फोसिस या कंपनीला स्थान मिळालेले आहे. तर इन्फोसिसची स्थापना दोन जुलै एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी झालेली आहे. मुख्यालय आहे बेंगलोर. कार्यालयांची संख्या तीस आहे आणि संस्थापक आहेत एन आर ना नारायणमूर्ती. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, अलिप्त चळवळीच्या दोन हजार चोवीसच्या शिखर परिषदेचे यजमानपद कोणत्या देशाकडे आहे? उत्तर आहे युगांडा. तर अलिप्त चळवळीच्या दोन हजार चोवीसच्या शिखर परिषदेचे यजमानपद युगांडा या देशाकडे आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.